नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो bandhkaam kamgar yojana या योजनेसंदर्भात अशी महत्त्वाची अपडेट आहे. आता बांधकाम कामगारांना जर नोंदणी करायची असेल किंवा त्यांचा अर्ज जर पुन्हा रिन्युअल करायचा असेल तर आता नोंदणी आणि रिन्युअल करण्यासाठी बांधकाम कामगारांना तालुका स्तरावर जाऊन बांधकाम ऑफिसमध्येच याची कार्यप्रणाली राबवावी लागणार आहेत. तर मग आता यामध्ये काही महत्त्वाचे बदल केले असून या बदलामध्ये असे कोणकोणती माहिती अपडेट केली आहे मित्रांनो, या संदर्भात महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने काही महत्त्वाचे आता बदल केले असून एजंटगिरीला आळा बसावा व बांधकाम कामगारांच्या नोंदणीमध्ये पारदर्शकता यावी यासाठी बांधकाम कामगारांची नोंदणी आता तालुका स्तरावर करण्याचा निर्णय महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने घेतला आहे. तर यासाठी महाराष्ट्रभरातील संपूर्ण तालुक्यामध्ये कामगार सुविधा केंद्रही कार्यान्वित सुरू केले आहेत. तर दोन प्रस्तावित असून ते देखील लवकरच सुरू होणार असल्याची माहिती कामगार उपायुक्त विकास माळी यांनी दिली आहे. तर राज्य सरकारने राज्यातील बांधकाम मजुरांसाठी बांधकाम कामगार मंडळाची स्थापना केली आहे. तर या मंडळाच्या माध्यमातून त्यांना विविध योजनेचा लाभ मिळवून दिला जात असतो. तर त्यासाठी कामगार उपायुक्त कार्यालयामध्ये नोंदणी करणं गरजेचं आहे. तर या दरम्यान सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत बांधकाम मजूर नवीन नोंदणीबरोबर इतर लाभ मिळवण्यासाठी हजारोच्या संख्येने कामगार उपयुक्त कार्यालयामध्ये जमा होत असल्यामुळं कार्यालयाला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले आहे. तर यातून एजंटगिरी फोफावत असून अनेक बोगस नोंदणी होत आहे याच्या तक्रारीसुद्धा प्राप्त झाल्या असून हीच बाब लक्षात घेऊन महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने तालुका स्तरावर नोंदणीसह सर्व सुविधा मिळवण्यासाठी कामगार सुविधा केंद्र सुरू करण्यात आले आहे. तर मग आता बांधकाम कामगारांना जर नोंदणी करायची असेल किंवा रिन्युअल करायचं असेल तर यासाठी जे नव्वद दिवसाचा नमुना होता हाच नमुना तुम्ही वापरू शकता. परंतु यावर आता तुम्हाला ग्रामविकास अधिकारी यांचा सही शिक्का घेतल्यानंतर गव्हर्नमेंट इंजिनियरचा सुद्धा सही शिक्का घ्यावा लागणार आहेत. त्याचबरोबर जर गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर असेल तर यांचा सही शिक्का सुद्धा चालून जाणार आहेत. तर अशा प्रकारे बांधकाम मजुरांना तालुका स्तरावर जाऊन आता नोंदणी करायची आहे. नोंदणी फ्रीमध्ये आहे, कुठल्याही प्रकारचा एक रुपयासुद्धा न देता त्यांचे कामं आता हे फ्रीमध्ये करून मिळणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे bandhkaam kamgar कल्याणकारी मंडळ यांनी कामगारांसाठी महत्त्वाचा हा निर्णय घेतला असून या निर्णयाबद्दल तुमचं काय मत आहे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचं आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात.